Shri Saibaba Lok Prabodhan कला विज्ञान व तंत्रज्ञान महाविद्यालय वडनेरच्या ऑनलाईन अभ्यासवर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण बी ए भाग एक सत्र दोन विषय मराठीसाठी सारांश लेखन हा भाग अभ्यासासाठी घेत आहे. सारांश लेखन म्हणजे काय हे आपल्याला नव्यानं सांगण्याची आवश्यकता नाही, कारण हा भाग आपल्याला याआधी दहाव्या वर्गामध्ये तरी झालेला असतो किंवा त्या आधीच्या वर्गामध्ये झालेला आहे. बी ए भाग एकसाठी सारांश लेखन हा भाग इथे दिलेला आहे. आज केवळ आपल्याला त्याची उजळणी करायची आहे. तर सारांश लेखन म्हणजे काय? तर सारांश लेखन म्हणजे मूळ मजकुराचा संक्षेप करणे. मूळ जो मजकूर आहे तो त्याचा संक्षेप करणे म्हणजे मूळ मजकूर थोडक्यामध्ये लिहिणे किंवा सांगणे. तर उदाहरणादाखल एखादा मजकूर दहा ओळीमध्ये आहे तर त्याला तीन किंवा चार ओळीमध्ये आपल्याला सांगता आला पाहिजे आणि लिहिता आला पाहिजे. मात्र हे करत असताना त्या मूळ मजकुरातील महत्त्वाचा सर्व भाग त्या तीन चार ओळीमध्ये येणं आवश्यक आहे. सारांशामध्ये जर या सगळ्या बाबी येत नसेल तर त्याला आदर्श सारांश लेखन असं म्हणता येणार नाही. असा संक्षेप बिनचूक असायला हवा, तो नेमकेपणाने करता यायला हवा. सारांश लेखन म्हणजे मूलार्थाचे कथन असल्याने हा संक्षेप यथामूल असायला हवा. शिवाय त्यात मूळ उतार्यात मांडलेल्या संगतीची विचारांची संगती व क्रम जसाच्या तसा राखला गेलेला हवा. सारांश लेखन करताना मूळ उतारातील उतारातील जो क्रम आहे तो जसाच्या तसा राखायला हवा. म्हणजे प्रारंभी येणारा भाग सारांश लेखनामध्ये सुद्धा प्रारंभीच यायला पाहिजे आणि मूळ उतारातील शेवटला भाग सारांश लेखनामध्ये सुद्धा शेवटच यायला पाहिजे. नाहीतर पहिला भाग शेवट आणि शेवटला भाग मधामध्ये अशा प्रकारच्या चुका सारांश लेखनामध्ये होऊ नये. सारांश लेखन हे मूळ उतार्यातील शब्दसंख्येच्या एक तृतीयांश शब्दात करण्याची प्रथा आहे. सारांश लेखन हे मूळ शब्दसंख्येच्या म्हणजे मूळ उतार्यातील शब्दसंख्येच्या एक तृतीयांश शब्दात करण्याची प्रथा आहे. त्यामुळे सारांश लेखन करताना विद्यार्थ्यांनी मूळ उतार्यातील केलेले केलेल्या सारांशातील शब्दसंख्येचा निर्देश आपल्या उत्तरात करणे आवश्यक आहे. आणि सारांश लेखन केल्यानंतर ते किती शब्दामध्ये झालेलं आहे या शब्दसंख्येचा निर्देशसुद्धा सारांश लेखनामध्ये करणं आवश्यक आहे. त्याशिवाय ते सारांश लेखन पूर्ण झालं असं म्हणता येणार नाही. मूळ मजकुरातील प्रतिपादन स्वच्छपणे आणि थोडक्यात सांगता येणे याला सारांश लेखन असं म्हणतात. मूळ मजकुरातील प्रतिपादन स्वच्छपणे आणि थोडक्यात सांगता येणे याला सारांश लेखन म्हणतात. आणि उतार्याच्या पुरेशा आकलनाच्या अभावी हे करता येणे शक्य नसते. आपण वाचतो तो उतारा आपल्याला किती कळला आहे किंवा आपण किती अवधानपूर्वक वाचलेला आहे याची कसोटी म्हणजे सारांश लेखन होय. म्हणजे आपण जो उतारा इतरांना सांगत आहोत, लिहून दाखवत आहोत किंवा कथन करत आहोत, तो उतारा आपण किती बारकाईनं वाचला आहे आणि आपल्याला तो किती बारकाईनं संपले समजलेला आहे, आकलन झालेला आहे, याची कसोटी म्हणजे सारांश लेखन असते. त्यामुळे सारांश लेखन करताना मूळ लेखन लेखनाचं आकलन होणं आवश्यक आहे आणि मूळ लेखनाचं आकलन झाल्यावर वरती तो लिहून काढणं आवश्यक आहे. आता सारांश लेखन कसे करावे? सर्वात पहिलं पहिल्यांदा उतार्याचं काळजीपूर्वक वाचन करावं. दुसरं, उतार्यातील मुद्द्याचे कच्चे टिपण करावे. तिसरं, सारांशाचे शीर्षक तयार करावे. चौथं, सारांशाचा कच्चा मसुदा तयार असावा. पाचवं, कच्च्या मसुद्याचे पुनरावलेखन करावे. सारांश लेखनाचे काही फायदे आहेत, जसं एकाग्रतेने वाचन करण्याची सवय सारांश लेखनामुळे लागते. आपण जे वाचतो त्यातील विचारांचा नेमका वेध घेण्याची सवय लागते. विचार नेटकेपणाने, तर्कशुद्ध रीतीने व थोडक्यात व्यक्त करण्याची हातोटी साध्य करता येते. अचूक आणि अविलंब विचार करण्याची क्षमता निर्माण होते. या सर्व बाबी सारांश लेखनातून आपल्यासमोर येतात.
आता उतार्याचं काळजीपूर्वक वाचन म्हणजे काय, तर लेखकाने मांडलेले विचार आणि त्या विचारांची त्याने संगतवार मांडणी, त्याने केलेली संगतवार केलेली मांडणी लक्षात घेतली की उतार्याचे काळजीपूर्वक वाचन झाले आहे असे मानण्यास हरकत नाही. दुसरं आहे उतार्यातील क मुद्द्यांचे कच्चे टिपण. आता कच्चे टिपण म्हणजे काय, तर कच्चे टिपण करता यावे म्हणून उतार्यातील दुसऱ्या वाक्याच्या वेळी त्यातील महत्त्वपूर्ण विचार सांगणारे शब्द, शब्दसमूह आणि वाक्य अधोरेखित करण्याची सवय ठेवावी. मात्र त्याद्वारे व्यक्त होणारा मुद्दा थोडक्यात आणि संक्षेपाने नोंदवावा. आता या सारांश लेखनामध्ये शीर्षकसुद्धा महत्त्वाचं असते. तर कच्चा मसुदा तयार करण्यापूर्वी शीर्षक तयार करावे. शीर्षक कळले म्हणजे उतार्याचे मर्मच कळणे होय. कच्चा मसुदा तयार करण्यापूर्वी शीर्षक तयार होणं आवश्यक आहे. शीर्षक कळले की उतार्याचे मर्म कळते. उत्तरपत्रिकेत सांगितलेले असो वा नसो, आपल्या सारांशाला शीर्षक द्यायला हवे. शीर्षकाचे शब्दही सारांशाच्या शब्दसंख्येत धरण्याची पद्धत असल्यामुळे शीर्षक छोटे व सुटसुटीत असणे आवश्यक आहे. सारांश लेखनामध्ये जे शीर्षक असावं ते छोटं आणि सुटसुटीत असावं. सारांश लेखनाचा कच्चा मसुदा तयार करणं आवश्यक आहे. कच्चा मसुदा तयार केला तर तुम्ही सारांश लेखन कर जे शेवटलं सारांश लेखन आहे ते सहजपणे करू शकता. आणि त्यानंतर कच्च्या मसुद्याचं पुनरावलोकनसुद्धा करणं आवश्यक आहे. आणि सर्वात शेवटला महत्त्वाचा मुद्दा आहे अंतिम सारांश लेखन. आता हे अंतिम सारांश लेखन काय असते, तर कच्च्या मसुद्यात योग्य ते शब्द बदल केल्यानंतर एक तृतीयांश शब्दसंख्या मर्यादित झाल्यानंतर सारांशाचे पक्के लेखन करावे. तत्पूर्वी प्रथम मधोमध शीर्षक लिहून ते अधोरेखित करावे. मूळ उतार्याचे कितीही परिच्छेद असले तरी सारांश मात्र एकाच परिच्छेदात करायचा असतो. सारांशाच्या शेवटी कंसात शब्दसंख्या स्पष्टपणे नोंदवा. आजच्या तर विद्यार्थ्यांनो, आजची तासिका संपलेली आहे. परत आपण भेटू. धन्यवाद.